यांची 156वी जयंती आणि लालबहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी असा एकत्रित कार्यक्रम जय हिंद लोकचळवळीच्या वतीने आपण करत आहोत. आणि त्यानिमित्तानं राष्ट्रपिता महात्मा गांधींना
है सबकी पहचान, सबको सन्मति दे
हे बघा, जागेवर खाऊ मिळणार आहे, जागेवरच बसून राहायचंय प्रत्येकानं.
ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान, सबको सन्मति दे.
लगेच प्रत्येकाला जागेवर खाऊ मिळेल.
मित्रांनो, 105 देशांनी महात्मा गांधीजींच्या नावाने तिकीट काढलेलं आहे. मित्रांनो, यांना कुणी सांग.
राष्ट्रपिता महात्मा गांधी की, राष्ट्रपिता महात्मा गांधी की जय. जवान, जोर से बोलो, जय जवान, जय जवान, जय जवान. आज लालबहादूर शास्त्री यांची जयंती आहे, महात्मा गांधी यांची जयंती आहे. दोघांनी आपल्याला एक संस्कार दिला, विचार दिला आणि तो विचार घेऊन आज संगमनेरमध्ये महात्मा गांधींच्या रूपाने हे छोटे छोटे महात्मा गांधी आपल्याला विचार देत आहे की सत्य बोललं पाहिजे, खोटे बोलता कामा नये, कुणाचाही द्वेष करायचा नाहीये. ही महात्मा गांधीजींची शिकवण आपण घेऊन पुढे जाऊ.